महाशिवरात्रीच्या उपवासानिमित्त शिर्डीत विशेष प्रसाद, 10,000 किलो साबुदाणा खिचडीचं होणार वाटप. शिर्डी अहिल्यानगर. देशभरात महाशिवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. साईंच्या शिर्डीमध्ये महाशिवरात्री निमित्ताने भाविकांनी साई दर्शनासाठी गर्दी केली. साई संस्थांमार्फत चालवल्या जात असलेल्या प्रसादालयात दिवसभरात सुमारे 10,000 किलोची साबुदाणा खिचडी प्रसाद स्वरूपात दिली जाते. महाशिवरात्री निमित्ताने देशभरातून हजारो भाविक साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीत आले आहेत. साईबाबा मंदिरात आणि द्वारकामाईत फुलांची सजावट करण्यात आली आहे. महाशिवरात्र असल्याने साईबाबांच्या समाधीवर दिवसभर भोलेनाथ यांची प्रतिमा ठेवण्यात येणार आहे. भाविक भोलेनाथ यांच्या रूपात साईबाबांचे दर्शन घेत आहेत. शिर्डीला येणाऱ्या भाविकांना महाशिवरात्री निमित्त असलेला उपवास लक्षात घेऊन साई संस्थांच्या प्रसादालयात दिवसभर साबुदाण्याची खिचडी आणि झिरक हाच प्रसाद भक्तांना दिला जातोय. साई संस्थांच्या प्रसादालयात सकाळच्या सत्रात 2200 किलो साबुदाणा, 1600 किलो शेंगदाणे, 1300 किलो बटाटे, 500 किलो तूप वापरून खिचडी आणि झिरक्याचा प्रसाद बनवण्यात आला आहे. दिवसभरात भाविकांसह पंचक्रोशीतील नागरिक साई प्रसादालयात खिचडीचा प्रसाद घेण्यासाठी येणार असल्याचा अंदाज आहे. त्यामुळे साधारणतः 10,000 किलोची साबुदाणा खिचडी आणि झिरके बनवण्यात येणार असल्याची माहिती साई संस्थांच्या वतीनं देण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Shirdi.